नमस्कार सहकारी मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलला आपल्या सर्वांचे पुनश्च एकदा हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आपण जर सरकारी कर्मचारी किंवा पेन्शनधारक किंवा कुठेही शासकीय सेवेत नोकरीला असाल तर ही खास बातमी मी आपल्यासाठी घेऊन आलेलो आहे. पण तत्पूर्वी आपण आमच्या चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला निश्चितच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नोटिफिकेशन्स ऑन करा, जेणेकरून आपल्याला व्हिडिओचे सर्व नोटिफिकेशन्स हे सर्वात अगोदर हे प्राप्त होतील.
दिनांक वीस नऊ दोन हजार चोवीस रोजी महाराष्ट्र राज्य शासनाच्या वित्त विभागाने एक अतिशय महत्त्वपूर्ण शासन निर्णय पेन्शन संदर्भातला हा निर्गमित करण्यात आला, ज्यामध्ये राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणाली व जुनी पेन्शन योजना म्हणजेच महाराष्ट्र नागरी सेवा नियम एकोणीसशे ब्याऐंशीनुसार जी पेन्शन प्रणाली आहे त्यांचा तुलनात्मक अभ्यास करून दिनांक एक नोव्हेंबर दोन हजार पाच रोजी किंवा त्यानंतर नियुक्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांना सेवानिवृत्तीअंती एक खात्रीशीर रक्कम मिळावी, त्यांना एक प्रकारचे एक चांगलं पेन्शन मिळावं, त्यासाठी एक उपाययोजना म्हणून शासनाने एक समिती गठीत केली होती. त्यामध्ये समितीने नंतर अहवाल शासनास सादर केला. त्या अहवालात असं त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे की राष्ट्रीय निवृत्ती वेतन प्रणाली लागू असलेल्या कर्मचाऱ्यासंदर्भातील शिफारशींबाबत चर्चा करून सर्व सम
व्हिडिओला सविस्तर बघण्यासाठी कृपया डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करा आणि संपूर्ण व्हिडिओ पाहावा.